हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
तर सर, आज विभागानुसार कसा अंदाज राहणार सर?
नक्कीच. आज मध्ये आपण कालही लाईव्हमध्ये सांगितलंय, फायनल जो आपला लाईव्ह होता कालचा, त्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे वातावरण हे सक्रिय झालेलं आहे आणि याचे जे पडसाद आहेत ते काही ठिकाणी बीड जिल्ह्यात देखील उमटतील, म्हणजे स्थानिक वातावरणाचा हा पाऊस आहे.
हां हां. हां. हां.
आणि दक्षिण महाराष्ट्राला मराठवाड्यामध्ये का मागील 4-5 दिवसापासून वातावरण हे अधिक गरमीचं आहे आणि त्यामुळे सक्रियतेचं प्रमाण देखील वाढलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
तर शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट अशी असणार आहे की येणाऱ्या 7-8 ऑक्टोबरपर्यंत वातावरण आणखी मोठं होणार आहे 7-8 तारखेच्या 8च्या नंतर.
हां हां.
तर त्या अगोदर आपल्याला काही कामे चालू असतील तर कामामध्ये गती वाढवायची. आता शक्यतो उन्हामुळे कामं एक तर गती कमी झालेली आहे, तर ह्या कामामध्ये थोडा बदल करून कामे आटपून घ्यायची. ज्यांची सोयाबीनची कामे आटोपली असतील त्यांनी कापसाकडे वळायचे. आणि येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये पाऊस हा आपला प्रवास अतिमुसळधार पद्धतीने चालणार आहे.
हां.
त्यामध्ये विदर्भ आपण कालच्या लाईव्हमध्ये डिक्लेअर केला आहे, खानदेशही केलेला आहे. खानदेशला 9-10 तारखेला हा आगमन करेल.
हं, हं.
विदर्भातल्या पूर्व भागामध्ये 9च्या आणि 10च्या दरम्यान आगमन करेल. 8 पासून वातावरणामध्ये बदल पाहायला मिळेल.
हं.
मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी ही देखील चिंतेचीच बाब मानावी लागणार आहे, कारण की चीन मार्गे येणारं जे डिप्रेशन आहे ते बंगालच्या खाडीत बनलेलं पुन्हा एक लो प्रेशर, याचा प्रभाव झारखंड, बिहार, पश्चिम बंगाल या परिसराकडनं मध्य प्रदेशामधनं महाराष्ट्रात प्रवेश करत आहे.
हां.
आणि ह्या परतीचा मान्सून आणखीन एकदा जोरदार विजांच्या कडकडाटासह प्रवास करणार आहे. विजांचा धोका देखील याच्यामध्ये संभवतो. रेड अलर्ट काही जिल्ह्यांना आपण येत्या काळामध्ये देणारच आहोत.
हां.
पण आज उद्याची जर कंडिशन सांगायची म्हणलं तर पावसाचा जोर जालन्यामध्ये काही मोजक्या भागांमध्ये, जसं की सिल्लोड, कन्नड भागांमध्ये, संभाजीनगरच्या देखील दाखल होतोय. संध्याकाळच्या वेळेला आणखीन काही ठिकाणी वाढू शकतात. मालेगाव परिसर, कन्नडची पश्चिमेकडील बाजू, वैजापूरमध्ये तुरळक ठिकाणी, अहमदनगरमध्ये मोजक्या ठिकाणी, पण लातूर जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगांची गर्दी होऊन पावसाची शक्यता जाणवते.
हां.
नांदेडचा परिसर बघितला आणि यवतमाळचा परिसर बघितला तर किनवट वगैरे भागांमध्ये किरकोळ पावसाची शक्यता आहे. मोठ्या थेंबाचा पाऊस देखील पडू शकतो गरमीच्या लेवलमुळे.
हां.
आणि चित्र अजूनही बदलणार आहे. चित्रांचा वातावरणाचं चित्र पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात देखील बदल हा घडेल, पण त्याला अजून 4 दिवसाचा अवधी आहे. म्हणजे आजची 4 ऑक्टोबर ते पुढच्या 4 दिवसानंतर 8 तारखेनंतर हा बदल मिळेल. म्हणजे शेतकऱ्यांसाठी अवघे 4 दिवस उरलेत कामं आटपून घेण्यासाठी आणि एकदमच पहिल्याच 7, 8, 9 तारखेदरम्यानच पाऊस सगळीकडे जाईल असंही काही नाहीये, त्यामुळे एवढंही घाबरून जाऊ नका. खरं पावसाचं ते 10-11 तारखेच्या पुढे वाढणार आहे, पण त्या अगोदर सुरुवात ज्या गावांना केली तिथे वादळी पावसाची भीती आहे, विजांचा कडकडाटाची भीती आहे आणि कामं करत असताना जो अडथळा होणार आहे त्याची देखील भीती या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हां. तर सर, हे 10 तारखेपासून पाऊस जोरदार राहणार का मध्यम स्वरूपाचा राहणार?
हा म्हणजे आता काय होईल माहिती आहे का सर, सर्वदूर पाऊस नाही, हा पाऊस हा 75% व्याप्तीचा आहे आणि दिसायला आणि असायला सुद्धा सर्वदूर राहील.
हां. हां. हां.
म्हणजे याच्यातल्या दोन गोष्टी आहेत. काही काही गावं जसे मागच्या मोठ्या पावसामध्ये सुद्धा हुकलेत, थोडासा चक्रवात परिस्थितीमुळे हा बदल देखील चांगला घडू शकतो, म्हणजे की सोडलेल्या भागांना देखील घेऊ शकतो.
हां, हां. बरोबर आहे.
अशी जी व्याप्ती आहे याच्यामध्ये मोठी व्याप्ती 80% व्याप्ती जाणार आहे.
हां.
तर कधी काही 2 दिवसाची जर आपण व्याप्ती बघितली, उदाहरणार्थ 11 आणि 12ची जर व्याप्ती पाहिली जवळपास 13 तारखेची, ही 100% ह्या 3 दिवसामध्ये व्याप्ती कव्हर करेल असा अंदाज आहे. आणि विशेष म्हणजे थोडी गुड न्यूज आपण जे सोडलेले भाग आहेत यांना देखील म्हणूयात, कारण की पिकांच्या पाण्याचा प्रश्न आणि रब्बी हंगामाचा जो प्रश्न उरलेला आहे, जसं की गहू पीक असेल, पाणी देण्याच्या योग्यतेचे जे पिकं असतात त्या पिकांसाठी हे एक वरदान देखील ठरू शकतं. पण शेतकऱ्यांना आणि ज्या भागामध्ये आज पाहायला गेलं तर काही पिकं हार्वेस्टिंगला आलेत, काही पिकं कापूस वेचणीला आले, त्यांच्यासाठी ही दुःखद बातमी म्हणावं लागेल. कारण की एक तर कापूस फुटणारा काळ तो आहे, जसं की सोयाबीनचा काळ आणि सोयाबीन सवनीचा काळ आणि पावसाचा काळ सोबत आलाय, तसंच कापूस वेचणीचा काळ आणि पावसाचा काळ सोबत येतो की काय अशी घटना आहे. आणि जर वातावरणामध्ये वारे असतील, वाऱ्यासोबत पाऊस असेल तर कापसाच्या वाती देखील व्हायला वेळ लागत नाही. आणि हे जे प्रकार घडणार आहेत हे सर्व दूर नाही आहे, शेतकऱ्यांनी सगळ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही.
हां, हां.
सर्व दूर नसल्यामुळे काही मोजक्या भागांना, काही मोजक्या जिल्ह्यांना जास्त प्रमाणात नुकसान होणारं वातावरण आहे. त्यांची नावे आपण येत्या 5-6 ऑक्टोबरला डिक्लेअर करू.
हं.
पण तत्पूर्वी विदर्भासाठी ही जरा बॅड न्यूज म्हणावी लागेल. पूर्व विदर्भात तर 100% ही बॅड न्यूज आहेच. त्यानंतर पूर्व महाराष्ट्र सुद्धा येतोय आणि मराठवाडा विदर्भ ही दोन्ही येतात. दक्षिण महाराष्ट्रात अद्यापही वाट मॉडेलवरती नुकसानकारक पाऊस सध्या दाखवत नाही, पण जो चालू आहे हा पावसाने देखील बऱ्यापैकी नुकसान केलंय, त्यामुळे अजूनही त्यांना दुसरा धक्का देणं हे देखील माझ्या माहितीनुसार व्यक्त होत नाहीये. आणि विशेष म्हणजे पाऊस हा येणारच आहे, येणार सुद्धा आहे आणि तो त्या पद्धतीने बरसणार सुद्धा आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना माझ्यावरती विश्वास असेल त्यांनी हा देखील अपडेट पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले की आपण महाराष्ट्रातून तोडकर हवामान अंदाज जो लाईव्ह प्रयोगशाळेअंतर्गत घेतला जाणारा जो लाईव्ह होता 20 मिनिटाचा अर्ध्या घंट्याचा, सविस्तर माहिती देणारा लाईव्ह आपण दुसऱ्या राज्यांना ट्रान्सफर केला आहे.
हो. हां, हां.
म्हणजे कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, MP, Gujarat जे काही वरचे राज्य असतील यांना सुद्धा आहे. असं नाही की महाराष्ट्रात लाईव्ह नाही, महाराष्ट्रातही लाईव्ह आहे, परंतु हिंदीमध्ये आहे आणि मोजक्या शब्दामध्ये आहे. त्यामुळे इतरही राज्यांना संधी मिळावी यासाठी हा लाईव्ह तिकडे ट्रान्सफर केलेला आहे. शॉर्टकट व्हिडिओ अंदाज बंद नाही, अंदाज बंद केला आहे असा गैरसमज पसरला आहे, तो अंदाज बंद नाही, फक्त जो व्हिडिओ 20 मिनिटाचा होता तो अवघ्या 5-6 मिनिटापर्यंत असणार आहे.
हं, हं. बरोबर आहे. हां.
पण 5-6 मिनिटामध्ये तुम्हाला समाधानकारक माहिती मिळणार नाही आहे. ती विभागानुसार राहील आणि जिल्ह्यानुसार राहील. तालुका पातळीची माहिती ही क्वचितच जास्त पब्लिक असणाऱ्या भागांची घेतली जाईल. आणि सगळी माहिती जसं मी आता तुम्हाला 2-4 मिनिटात जी माहिती दिली अशाच पद्धतीनं खात्रीशीर माहिती देणार आहे. पण आपला काही ऑडियन्स आपल्या अंदाजामुळं आपल्याकडे खेचून आलेला आहे. जसं की कर्नाटकचा बराचसा ऑडियन्स आहे, तेलंगणामध्ये भरपूर ऑडियन्स आहे, त्यांना आपलं ते वेगळं चॅनल माहिती नाही आहे THFS उद्या नावाचं, तो देखील आता हळूहळू तिथे जोडला चाललेला आहे.
हां, बरोबर आहे.
आणि तेलंगणाबरोबरच आपण पूर्ण भारतभर काम करणार आहे, पण सुरुवातीला हे 5 राज्य निवडलेले आहेत, त्यामुळे ह्या 5 राज्यांना लवकरच आपण आज संध्याकाळपासून लाईव्ह सुरू करतोय. लाईव्हची वेळ जी महाराष्ट्रासाठी जी वेळ होती तीच त्यांच्यासाठी ती वेळ आहे. आणि 2-3 महत्त्वाच्या अपडेट देखील शेतकऱ्यांना विशेष म्हणजे माहिती पाहिजे की लाईव्ह कार्यक्रमासाठी प्राईम मेंबरशिपसाठी ज्यांनी पेमेंट भरलं होतं त्यांचा कार्यक्रम कायम निरंतर राहणार आहे 1 नोव्हेंबरपर्यंत. आणि जो पब्लिकसाठी फ्री लाईव्ह होता तो मात्र बंद करण्यात आला आहे महाराष्ट्रातून, इतर राज्यांना कायमस्वरूपी चालू आहे. तुमच्या काही मनामध्ये शंका प्रश्न असेल तर विचारू शकता.
बाकी काही नाही सर, शेतकऱ्यांचा हेच प्रश्न होता की बुवा लाईव्ह तुम्ही काहून कशामुळे बंद करत आहात?
काय माहिती आहे सर, मार्केटमध्ये जे आर्थिक नियोजन असतं त्याचे चढउतार असतात आणि त्या चढउताराचा जर आमच्या अंदाजाशी निगडीत जर असं वाटत असेल शेतकऱ्यांना तर त्यामुळेच तो लाईव्ह बंद केलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट्स देखील केल्या, कॉल देखील केला, हात जोडून विनंती केली आहे तुमचा लाईव्ह कार्यक्रम बंद ठेवा आणि लाईव्हमुळे मकाचे भाव पडले असा त्यांचा आरोप होता.
हां हां.
त्यानंतर काही शेतकऱ्यांचं सोयाबीनचं देखील होतं, त्यामुळे तो लाईव्ह कार्यक्रम बंद केला. आणि खरंच एवढंही मोठं नेटवर्क नाही आपलं ज्यामुळे मकाचे न्याचे भाव पडतील, पण व्यापारी वर्गसुद्धा आपल्याला फॉलो करतोय. त्यानंतर आंतरराष्ट्रीय राज्यामध्ये सुद्धा जे व्यापारी वर्ग असेल तो देखील पाहतोय की यांनी दिलेल्या अंदाजाची कधीच तारीख बदलली नसते, त्यामुळे त्या दिलेल्या तारखेच्या अगोदर आपला जो काही माल असेल तो महाराष्ट्रातून आपल्या राज्यामध्ये आणायचं ते काम करतायत. त्यामुळे क्वचित फरक पडला असेल हे देखील मी मान्य करतो, पण हवामान अंदाजामुळे शेतकऱ्यांचा कुठल्याही तज्ज्ञांनी देऊ द्या फायदा झालेला आहे, नुकसान होत नाहीये, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि याचबरोबर महाराष्ट्राला आजच्या कालच्या निर्णयाला जय जय शिवराय म्हणून स्वागत करूयात.
Okay okay, धन्यवाद सर.
हो.